जय शिवराय पोरांनो, मी तुमचा मित्र भाऊ आदिनाथ तुम्हाला हेल्प करतो जावा रिलेटेड टॉपिक्स कशा प्रकारे इझिली अंडरस्टँड करायचे. 1 लाख पोरांनी आपला फ्री फुल स्टॅक जावाचा कोर्स ॲक्सेस केला आहे, तुम्ही नाही केला, काय करताय यार? अगोदरच ITमध्ये जॉब घेणं पहिल्याच एवढं सोपं राहिलं नाही भावा. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की भाऊ, ITमध्ये जॉब घेणं किती अवघड झाले, त्याला सोपं करून तुमचा भाऊ सांगणार आहे. फक्त दिवस बदललेत. 10 वर्षापूर्वीचा ITचा काळ आणि आजचा ITचा काळ, जमीन आसमानचे चेंजेस झालेत. काय काय चेंजेस झालेत आणि त्या चेंजेससोबत आपल्याला कसं सामावून घ्यायचं आहे, काय करायचं आहे, सगळं स्टेप बाय स्टेप. चला सुरू करू. सगळ्यात पहिल्यांदा सगळ्यांना विनंती, जय शिवराय, जय शिवरायची कमेंट प्रत्येकाची मला पाहिजे आणि तुमचा फक्त एक लाईक पाहिजे, कारण प्रत्येक गरजू विद्यार्थीपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. आपली फुल स्टॅकची सिरीज पण पोहोचवा यार. मला कळालं की पोरं कॉलेजच्या कॅन्टीनमध्ये बसून आपले व्हिडिओज बघतायत. बास यार, आणखीन काय राहिलं होतं? एवढंच कमावलं आपण. ओके, प्रत्येकाला शेअर करा, प्रत्येकाला फ्रीमध्ये फुल स्टॅक जावा शिकण्याची खूप चांगली संधी आहे. चेक करा आपला चॅनल. ऐका, परंतु 10 वर्षापूर्वीचा काळ वेगळा होता. 10 किंवा 15 वर्षापूर्वी आपण जर बघायला गेलो, IT job लगेच लागायचा पोरांना. कोर जावा येते, लगेच जॉब. उप्स इनहेरिटन्स सांगितला, ओके सिलेक्ट. कम्युनिकेशन एवढं मॅटर करत नव्हतं, टेक्निकल स्किल्स एवढ्या मॅटर करत नव्हत्या. पोरांना लगेच जॉब लागायची. ऑन कॅम्पसमध्ये हजारोवर पोरं उचलली जायची कंपनीद्वारे. ऑफ कॅम्पसमध्ये बाई तो इंटरव्ह्यूला गेला, रिक्वायरमेंट निघाली, गेला, वॉक इनला गेला, लगेच सिलेक्शन व्हायचं. 100मधली 20-25 लागून जायची. काळ बदलला आहे. कारण सिम्पल तुमच्यासमोर एक्झाम्पल आहे AIचं, राईट? तुम्ही दररोज बघताय, एवढा ले ऑफ झाला, एवढे एम्प्लॉय काढले. रिझन तेच आहे पूर्ण. AI is the first reason, okay? AIमुळे पण ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत. AI खूप साऱ्या गोष्टी ॲटोमॅट करतोय, सगळं ॲटोमॅटिक होत आहे, सगळ्या गोष्टी फास्ट AI करतोय. काय गरज आहे एम्प्लॉईची? That's the reason employee काढले जात आहेत. दुसरं रिझन बघा, एम्प्लॉय काढले त्याचं रिझन मला सांगायचं नाही आहे, चेंजेसचं रिझन सांगायचे. चेंज का होतोय? त्यावेळेस इंटरव्ह्यू एवढे सोपे होते, एवढी हायरिंग केली जात होती, पण आत्ता हायरिंग का नाही आहे? Main reason is AI. AIमुळे तेवढी हायरिंग केली जात नाही आहे. हायरिंग केली जाते बरं का, डेफिनेटली. बघा, AI किती जरी पुढे गेला, डेव्हलपरची गरज लागणार आहे, लागणार आहे भाई, लागणार आहे. ओके, फक्त गरज थोडी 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 कमी होत जाईल, हे मात्र नक्की आहे आणि आपण ते बघतोय. आधी 15 वर्षाआधी मी ऐकतोय खूप दिवसापासून आणि मी त्यावेळेस पण ऐकत होतो, व्हॅकन्सीज खूप साऱ्या होत्या, पोरं प्लेस खूप सारी होत होती. पण आत्ता प्रॉब्लेम हा झाला आहे, गर्दीच गर्दी. भाई, let suppose एक वॅकन्सी असेल तर त्याच्यामागे 100 जण आहेत यार.
99 जणांनी करायचं काय? वॅकन्सी कमी होण्याचं रिझन काय? रिझन आहे पोरांनो AI. आणि या कॉम्पिटेटिव्ह वर्ल्डमध्ये जर तुम्हाला टिकून राहायचं असेल, प्रामाणिकपणे मला सगळ्यांना सांगायचं आहे, भावा मेहनत लय गरजेची आहे. तू आत्तापर्यंत निवांत असशील यार, बघून घेता येईल, होईल. जर तू इंजिनिअरिंग निवडलंय ना भाऊ, पर्याय नाही आहे तुला. IT job is only पर्याय. ओके, नाहीतर पोरं म्हणतात बिझनेस टाका, हे करा, शेती करा. अरे त्याचं तर काय खरं आहे बाबा. तुम्ही कमेंट वाचल्या असेल मागच्या व्हिडिओमध्ये, शेतीचं तर काय खरं आहे. बघितलं तुम्ही मराठवाड्यात काय झालं, आभाळ फाटलं यार, शेतकऱ्यांच्या डोळ्यासमोर त्यांची जमीन वाहून गेली. किती वाईट वाटत असेल. आहे का शेतीमध्ये? सांगा मला. निसर्गावरती अवलंबून राहावं लागतं, बरोबर की नाही? शेतकऱ्याचे खूप पोरं आपले व्हिडिओ बघतात, त्यांच्या डोळ्यातलं पाणी बाई पावसाच्या पाण्यामध्ये कधी वाहून गेलं कोणाला दिसलं सुद्धा नाही. दिसलं का? अजिबात दिसलं नाही. त्यामुळे जे म्हणतात शेती शेती शेती, मी म्हणत नाही नका करू, पण it's depend on nature, right? Business, अरे बिझनेससाठी पण काय पैसा कमी लागतो का? रिस्क कमी आहे का? सगळ्या गोष्टी, सगळे फॅक्टर मॅटर करतात. Yes no? सगळ्या गोष्टी मॅटर करतात. त्यामुळे भाऊ option is IT job, right? त्याच्यामुळं तू ते दिवस विसर की तुला वाटत होतं अरे लगेच लागेल, मी कोर जावाचं प्रिपरेशन करेल. खूप जण मला मॅसेज करतात आणि सांगतात सर खूप दिवस झालं ट्राय करतोय पण जॉबच लागत नाहीये. मी त्यांना ज्यावेळेस रिझ्यूम मागतो, त्यांच्या रिझ्यूममध्ये फक्त कोर जावा, SQL एवढंच मेन्शन केलेलं असतं आणि ते are expecting the job. मित्रांनो ते दिवस गेलेत. परत मला तेच सांगायचे, ज्यावेळी तुम्हाला फक्त कोर जावाचं नॉलेज चेक करून इंटरव्ह्यू घेतला जायचा आणि तुमचं सिलेक्शन व्हायचं. पण नाव नाही रे बाबा, एवढं सोपं राहिलं नाहीये. माझी सगळ्यांना विनंती आहे, जागं व्हा, जागं होण्याची गरज आहे. IT जॉबसाठी बघताय आणि तुमचं प्रिपरेशन जर फक्त कोर जावा पुरतं असेल, it's very difficult to get the job, very difficult. आणि तेवढ्यावरती कोणती कंपनी तुम्हाला हायर करेल मला सांगा? नाही करणार, बिलकुल नाही करणार. सो जागं व्हा, अपडेट व्हा, खूप साऱ्या गोष्टी करण्याची गरज आहे. आजकाल जर तुम्ही जावा डेव्हलपरच्या इंटरव्ह्यूला गेलात IT जॉबसाठी, तर they are expecting long long very large technologies. मग त्याच्यामध्ये ॲडव्हान्स जावा आलं, जावाचे फीचर्स आलं, मल्टी थ्रेडिंग त्यांना पाहिजे, मेवेन प्रोजेक्ट पाहिजे, हायबरनेट पाहिजे, स्प्रिंग पाहिजे, स्प्रिंग बूट पाहिजे, मायक्रोसर्व्हिसेस पाहिजे. या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये इन्क्लूड झाल्यात. परत तुमचं कम्युनिकेशन चांगलं पाहिजे, तुमचं डेडिकेशन चांगलं पाहिजे, तुम्ही हार्डवर्किंग पर्सन पाहिजे, तुम्ही फ्लेक्झिबल पाहिजे टायमिंगसाठी, तुम्ही एक्स्ट्रा आवर्स देतात की नाही, तुम्ही विकेंडला काम करणार आहेत की नाही. एवढ्या सगळ्या गोष्टी ITमध्ये चेंजेस झालेले आहेत. आणि if you are willing to like get in the IT, you need to update yourself. That's only one situation. आणि आधी काय व्हायचं, तुम्ही अप्लाय करायचे, तुम्हाला कॉल्स यायचे, तुम्ही जायचे इंटरव्ह्यूला, व्हायचं सगळ्या गोष्टी. बट आता कॉल्स बंद झाले. कॉल्स त्यांनाच येत आहेत जे खरंच स्किल्ड आहेत, जे खरंच एक्सपिरियन्स आहेत, त्यांना कॉल जात आहेत.
मी स्वतः बघतोय, कॉल जात आहेत, आमच्या कंपनीमधून कॉल करतात, "Are you looking for the job?" Call जात आहेत एम्प्लॉईला, पण कोणाला? स्किल्ड आहेत. So guys, make sure that you have skill. If you have skill, company will call you, buddy. Call केले जातात, बट ॲज अ फ्रेशर कोणी कॉल करत नाही. As a fresher, you have only one option: upgrade yourself. Upgrade yourself as much as possible, जेणेकरून भाई कुठेतरी रेफरन्स मिळाला पाहिजे कुठंतरी. शेवटी लक पण मॅटर करतं बरं का. या केसमध्ये लक मॅटर करतं. आधी नव्हतं करत, आधी लागायचे जॉब, पण आता लक पण लय मॅटर करतं यार, खरंच मॅटर करतं. कारण मी माझ्या मित्राचं एक्झाम्पल सारखं देत असतो. भाई, NSE मध्ये गेला, luck is there. NSE सारख्या मोठ्या कंपनीमध्ये तो गेला. कसं काय गेला? Luck factor is there, connections are there. भाई, लिंक्डइनवरती पिसाळून तुम्ही जागे व्हा. का शब्द वापरतोय मी? त्या पट्ट्यानं लिंक्डइन सोडलंच नाही. कनेक्शन्सवर कनेक्शन, मॅसेजवर मॅसेज, कुठलाच HR सोडत नव्हता. That's it, output भेटलं त्याला. Someone is there like who will help you, but you need to, तुम्हाला हात पाय हलवावे लागतील की यार. तुम्हाला वाटत असेल मी गरीब असणार, मला कॉल येणार, so it's not going to possible in today's day. <laughs> नाही होणार आहे हे. अरे, खरंच नाही होणार आहे. समजतंय तुम्हाला? तुम्हाला हातपाय हलवावे लागणार आहे, तुम्हाला कनेक्शन बनावे लागणार आहे. लिंक्डइनवरती कनेक्शन खूप सारे बनवावे लागणार आहे, रेफरन्सच्या मागं धावावं लागणार आहे. पहिली गोष्ट, स्वतःमध्ये स्किल्स मेन आहे बरं का. स्किल्स नसतील तर तुम्ही एखाद्याला विचारलं तरी तो म्हणजे स्किल्सच नाही, तुला घेऊन काय करू? आता खूप जण मला म्हणतात, मला जॉबसाठी बघा ना, तुमच्या इथे आहे का? You don't have skill, you don't have projects, you don't know about Spring Boot, you don't know about microservices, how will take you? हा, नाही नाही सर, ते राहिले. शिकून घ्या. प्रत्येकाला विनंती आहे, टेक्नॉलॉजी दररोज अपडेट होत आहेत. You need to update yourself with AI. आता तर AI सोबत तुम्हाला या गोष्टी आल्या पाहिजे, येणं गरजेचं आहे. Then only company will approach you, company will hire you. Otherwise कुणीही बसलं नाही आहे तुम्हाला घ्यायला आणि तुम्हाला शिकवायला. खरंच बरोबर, व्हेरी बॅड सिच्युएशन म्हणावी लागेल, कारण 15 वर्षापूर्वी व 20 वर्षापूर्वी काळ वेगळा होता, लगेच जॉब लागायचे. पण today situation is going to ते नाही का. त्याच्यामुळं प्रत्येकाला माझी विनंती या व्हिडिओमधून तीच आहे, स्वतःवरती काम करा, स्वतःवरती फोकस करा. बघा, अशक्य काहीच नाही आहे. असेल तरी अशक्य ही शक्य करतील स्वामी, हे म्हणायचं, पुढे जायचं. अशक्य काहीच नाही आहे, शक्य सगळ्या गोष्टी होतात, फक्त केलं पाहिजे. ट्राय करत राहा, होप सोडू नका. Everyone will get the job लवकरच, सून.
ओके, आपल्या चॅनलला फॉलो करा, डेफिनेटली तुम्हाला व्हॅल्युएबल कॉन्टेंट मिळेल, जेणेकरून यार काहीतरी मिळेल यार, नॉलेज मिळेल, मोटिवेशन मिळेल, समथिंग काहीतरी डेफिनेटली तुमच्या पदरात पडल्याशिवाय राहणार नाही. लगेच सरांनी जय शिवराय करायचं आहे, व्हिडिओला शेअर करायचं आहे. नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती पाहिजे कमेंट. जय जिजाऊ, जय शिवराय.